NARENDRA KALE यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वाटप केलेल्या मूर्तीतून त्यांच्या कार्याची प्रेरणा मिळेल अशी भावना राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केली.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त 30 मंडळांना पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती मूर्तींचं वितरण गुरुवारी दुपारी 12:30 वाजता सेवासदन प्रशालेजवळील ड्रीम पॅलेस इथं राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी चंद्रशेखर बावनकुळे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार विक्रांत पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार देवेंद्र कोठे, माजी खासदार विकास महात्मे, नरेंद्र काळे, राजकुमार पाटील, संजय कोळी, भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, शशिकांत चव्हाण, रंजिता चाकोते यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. यावेळी पुढं बोलताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की नरेंद्र काळे यांनी मूर्ती वाटपाचा घेतलेला उपक्रम स्तुत्य असून या मूर्तीतून अहिल्यादेवींच्या कार्याची प्रेरणा मिळेल. समाजाला मजबूत आणि संघटित करण्याची गरज असून भटक्या विमुक्त जमातीतील 18 पगड जातींनी एकत्रित व्हायला हवं असं त्यांनी सांगितलं.
समाजाला संघटित करण्याची गरज आहे, समाजाला मजबूत करण्याची गरज आहे आणि समाज नुसता धनगर समाजच नाही, भटक्या विमुक्त जातीचा हा संपूर्ण समाज एकत्र करून आपल्या 18 पगड जातीसोबत घेऊन या महाराष्ट्राच्या कल्याणाकरता आपल्याला पुढे जात आहे. विकसित देशाचा संकल्प मोदीजींनी केला आहे, विकसित महाराष्ट्राचा संकल्प हा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला आहे आणि म्हणून या दोन्ही संकल्पाला साथ देण्याकरता या ठिकाणी माननीय गोपीचंदजींनी आपल्याला मूलमंत्र दिला आहे. तो मूलमंत्र आपण सर्वांनी ऐकला आहे. माझी एवढीच विनंती आहे, आज या ठिकाणी नरेंद्र काळे सारखा एक कार्यकर्ता, ज्या कार्यकर्त्यांनी मागच्या 2.5 वर्षामध्ये या शहरामध्ये खऱ्या अर्थानं मग बजरंग दलाचं काम असेल, या ठिकाणी त्यांच्या मित्रमंडळीच्या माध्यमातून अनेक संघर्ष असतील, नरेंद्र काळे सारखा एक संघर्षित कार्यकर्ता जेव्हा माझ्याशी भेटला आणि मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून जेव्हा मी बघितलं की नरेंद्र काळेला जर केलं पक्षाचं, तर नरेंद्र काळे हा अत्यंत चांगला संघटक म्हणून काम करू शकतो, अत्यंत चांगला संघटित कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी प्रचंड मेहनत करू शकतो. मला अभिमान आहे पक्षाचा अध्यक्ष म्हणून नरेंद्र काळेंनी ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी मजबूत केली, समाजाच्या शेवटच्या माणसाकरता कल्याणाकरता काम केलं आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी महानगरपालिकेचा विरोधी पक्षनेता म्हणून असेल आणि बजरंग दलाचा एक नेता असेल आणि भाजपचा नेता म्हणून काम केलं. पूर्ण भारतीय जनता पार्टी नरेंद्र काळेच्या मागे इमानदारीने उभी आहे, त्याच्या कर्तृत्वाच्या मागे उभी आहे. आणि म्हणूनच मी नरेंद्र काळेला म्हटलं काही करू, पण या ठिकाणी हा कार्यक्रम जो केला आहे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नाविन्यपूर्ण कार्याची एक ठेव नरेंद्र काळे.
यावेळी नरेंद्र काळे यांनी काठी आणि घोंगडं देऊन चंद्रशेखर बावनकुळे यांचा सत्कार केला. नरेंद्र काळे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करत धनगर समाजातील नवउद्योजकांसाठी महामंडळ स्थापन करण्याची मागणी केली.
ज्यावेळेस आम्ही काम करत असतो, सगळ्या समाजाची महामंडळ आहे, धनगर समाजाचं पण महामंडळ आहे. अहिल्यादेवी शेळी मेंढी पालन महामंडळ. साहेब, आज आमच्या समाजातल्या युवकांची अशी अपेक्षा आहे की या शेळी मेंढीच्या बाहेर आम्हाला समाजाला तुम्ही घेऊन गेलं पाहिजे. अनेक तरुण मुलं आहेत, त्यांना उद्योजक व्हायचं आहे, त्यांना उद्योजक म्हणून आज शासनाच्या निधीची गरज आहे, त्यांना चांगल्या पद्धतीचा कर्ज उपलब्ध झालं पाहिजे. जसं अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवर धनगर समाजासाठी आपण एक महामंडळ उभा करावं, जेणेकरून आमचेही तरुण चांगल्या पद्धतीचे उद्योजक तयार होतील. हे करत असताना शैक्षणिक विषयाचा विचार केला तर आज बरीचशी मुलं ही ग्रामीण भागात शिकायला येतात शहरात, तर शहराच्या प्रत्येक भागात एक वसतिगृह धनगर समाजाच्या वती धनगर समाजासाठी होणं गरजेचं आहे.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत भाषण करून लक्ष वेधून घेतलं. नरेंद्र काळे यांच्या आगळ्यावेगळ्या उपक्रमाचं कौतुक करताना अहिल्या म्हणजे देवीचं रूप, त्यामुळंच एवढं पवित्र कार्य त्यांच्या हातून घडलं. सिंहासनावर असलेली मूर्ती प्रथमच वाटप करण्यात येत असल्याबद्दल धन्यवाद. महायुतीनं धनगर समाजाच्या अनेक मागण्या पूर्ण केल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अहिल्यादेवींच्या पावलावर चालत आहेत. काशी विश्वनाथ मंदिरात अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळा उभारला, त्यामुळं जीवनभर मी मोदींचा ऋणी राहीन असं ते म्हणाले.
मध्ये बळ, बुद्धी आणि चातुर्य असतं, तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो. हे तत्व ज्या माऊलीनं अखंड जगाला दिलं त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं त्रिशताब्दी वर्ष आहे. आणि या त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्तानं महाराष्ट्रातला संपूर्णपणे आगळा वेगळा कार्यक्रम नरेंद्र काळे साहेब यांच्या संकल्पनेतून आज सोलापूर शहरामध्ये पार पडतोय. अहिल्यादेवी म्हणजे शक्ती, प्रत्यक्षात देवीचं रूप आहे. मला तर वाटतंय शिवशंकरांचा अंश त्यांच्या रक्तामध्ये आहे, त्याशिवाय इतकं पवित्र काम भारतामध्ये होऊ शकलं नसतं. अशा अहिल्यादेवींचं सिंहासनावरचं वेगळं पण या मूर्तीमध्ये काय आहे, सिंहासनावरची मूर्ती पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये देण्याचं काम हे आज राज्याचे बहुजनांचे उपेक्षितांचे नेते माननीय बावनकुळे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडत आहे. हे काशी विश्वेश्वराचं मंदिर डेव्हलप केलं पाहिजे कुणाला वाटलं नाही, परंतु 2014ला एक देशामध्ये सत्तेत आलेल्या नरेंद्र मोदी साहेबांना वाटलं की 250 वर्षापूर्वी अहिल्यादेवींनी काशी विश्वेश्वराच्या मंदिराचं डेव्हलपमेंट केलाय, जीर्णोद्धार केलाय, ते काम पुन्हा करण्याची आवश्यकता आहे. 2018ला भूमिपूजन केलं आणि 2022च्या फेब्रुवारी महिन्यामध्ये काशी विश्वेश्वराचा मंदिराचा कॉरिडॉर डेव्हलप केला. आणि जसं अहिल्यादेवींनी जागा खरेदी केली होती तशी केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं आजूबाजूची जागा खरेदी केली आणि तो कॉरिडॉर डेव्हलप केला. म्हणजे नरेंद्र मोदी साहेब हे अहिल्यादेवींच्या पावलावरती पाऊल ठेवून काम करतायत. हे नुसतं बोलण्यातलं नाही, हे कृतीतून दिसतंय. कारण अहिल्यादेवींनी जागा खरेदी केल्या, राज्य सरकार उत्तर प्रदेश आणि केंद्र सरकार त्यांनी जागा खरेदी केल्या, अहिल्यादेवींनी जीर्णोद्धार मंदिराचा केला, सरकारनं जीर्णोद्धार केला आणि त्याच्या पुढे जाऊन अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळा आता असा आहे, असाच पुतळा हा काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये आहे. मित्रांनो, याच्यासारखा दुसरा अभिमान कुठला असू शकत नाही.
दरम्यान यावेळी नरेंद्र काळे यांच्या कन्या श्रावणी काळे यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्यावर आधारित कविता सादर करून लक्ष वेधून घेतलं.
काल रात्री मला एक स्वप्न पडले. शिव शिव शब्द कानावर आले. समोर पाहते, समोर पाहते तो पुण्यश्लोक अहिल्या माता. त्यांना पाहताच अंगाला माझ्या कापरं भरलं. तेवढ्यातून सुद्धा त्यांच्या पायावर लोटांगण घातलं आणि धाडस करून म्हणाले, मा साहेब, मा साहेब, का येणं केलं?
हुकूम केला असता तर धावत आले असते. तेव्हा त्या म्हणाल्या, भक्तासाठी न बोलवता यावं लागतं, चुकेल तिथं सांगावं लागतं. त्यांना गहिवरून आले आणि म्हणाल्या, राजे खंडेराव गेले, मी शिवमय झाले. बाळ राजे मालोजी गेले, मी पुन्हा जन्मले. एका मागून एक डोंगर कोसळले, मी रयतेच्या सुखात मिसळले. तेव्हा कधी एवढं वाईट वाटलं नव्हतं, पण आज कुणी यावं, गोड बोलावं, कळपातनं मेंढरू पळवावं, हे मला बघवेना, हे मला बघवेना. हे मला बघवेना. हे मला बघवेना.
श्रावणीने खूप चांगलं.
तुमच्याकडे चांगलं मन आहे, तुमच्याकडे मन आहे, चांगलं चांगलं धन आहे, त्यामुळे तुम्ही एकजुटीने राहा. अरे तुमच्याकडे धन आहे, चांगलं चांगलं मन आहे, अरे तुम्ही म्हणजे देशाची शान आहे, तुम्ही म्हणजे देशाची शान आहे.
यावेळी चंद्रशेखर बावनकुळे यांनी श्रावणी काळे यांचा सत्कार केला. या प्रसंगी 30 मंडळांना अहिल्यादेवी होळकर यांच्या मूर्तीचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्राध्यापक देवेंद्र मदने, प्राध्यापक सिद्धेश्वर बेडगानूर, राजकुमार पाटील, संजय कणके, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर मध्यवर्ती जयंती उत्सव महामंडळाचे कार्याध्यक्ष उमेश कोळेकर, राम वाकसे, सुनील खटके, विनोद मोटे, राज बंडगर, अमर दुधाळ, सुरेश सुलतानपुरे, अभिषेक भाईकट्टी, संदीप कुलकर्णी यांच्यासह धनगर समाजबांधव उपस्थित होते. दरम्यान यावेळी आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.